श्री Swami Samarth. आज आपण स्वप्न पडतात, स्वप्न तर सर्वांनाच पडतात, पण त्या स्वप्न पडताना त्यांचे काही अर्थ असतात, तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग पाहूया स्वप्नांचे काय अर्थ असतात. पहिला आहे अंगठी घालणे, सुंदर स्त्री प्राप्त होते. दुसरा आकाशात उडणे, लांबचा प्रवास करणे. तिसरा आकाशातून खाली पडणे, संकटात सापडणे. चौथा आंबा खाणे, धनप्राप्ती होणे. पाचवा डाळिंबीचा रस पिणे, भरपूर प्रमाणात धन प्राप्त होणे. सहावा उंट दिसणे, धनलाभ होणे. सातवा उंटाची सवारी करणे, रोगग्रस्त होणे. आठवा सूर्य पाहणे, खास व्यक्तींची भेट होणे. नववा आकाशात ढग पाहणे, लवकर उन्नती होते. दहावा घोडेस्वारी करणे, व्यापारात उन्नती होते. अकरावा घोड्यावरून पडणे, व्यापारात नुकसान. बारावा वादळ पाहणे, प्रवासात त्रास होतो. 13 आरशात चेहरा पाहणे, एखाद्या स्त्रीसोबत जवळीकता वाढणे. 14वा उंचीवरून पडणे, संकट येते. 15वा बाग पाहणे, आनंदी घटना. 16वा पाऊस पडताना पाहणे, घरात धान्याची कमतरता. 17वा केस नसलेले डोके पाहणे, कर्जातून मुक्ती. 18वा बर्फ पाहणे, हवामानातील बदलामुळे होणारे आजार. 19वा बासरी पाहणे, हैराण होणे. 20वा स्वतःला आजारी पाहणे, जीवनात कष्ट येणार. 21वा केस विखुरलेले पाहणे, धनाची हानी. 22वा डुक्कर पाहणे, शत्रुता आणि आरोग्याची समस्या. 23वा अंथरूण पाहणे, धनलाभ आणि दीर्घायुष्याची प्राप्ती. 24वा कोकिळा पाहणे, विद्वान व्यक्तींची भेट. 25वा म्हैस पाहणे, एखाद्या अडचणीत सापडणे. 26वा बदाम खाणे, धनाची प्राप्ती. 27वा अंडे खाणे, पुत्रप्राप्ती. 28वा स्वतःचे पांढरे केस पाहणे, आयुष्य वाढते. 29वा विंचू पाहणे, प्रतिष्ठा प्राप्त होते. 30वा डोंगरावर चढणे, उन्नती होते. 31वा शरीरावर घाण पाहणे, धनप्राप्तीचे योग. 32वा फूल पाहणे, प्रिय व्यक्तींची भेट. 33वा पिंजरा पाहणे, कैद होण्याचे योग.
34वा पुलावर चढणे, समाजात चांगले काम करणे. 35वा तहान लागणे, हाव वाढणे. 36वा पान खाणे, सुंदर स्त्रीची प्राप्ती होणे. 37वा पाण्यात बुडणे, चांगले कार्य होते. 38वा तलवार पाहणे, शत्रूवर विजय. 39वा हिरवी पालेभाजी पाहणे, प्रसन्नता. 40वा तेल पिणे, एखादा भयंकर रोग होण्याची शक्यता. 41वा तीळ खाताना पाहणे, आरोप होणे. 42वा तोफ पाहणे, शत्रूचा नायनाट होतो. 43वा बाण मारताना पाहणे, इच्छापूर्ती होणार. चितर किंवा तितर पक्षी पाहणे, प्रतिष्ठेमध्ये वाढ. 45वा स्वतःला हसवणे पाहणे, कुणाशी तरी वाद होणार. 46वा स्वतःला रडताना पाहणे, आनंद मिळणार. 47वा टरबूज खाताना पाहणे, शत्रूंची संख्या वाढणार. 48वा तलावामध्ये पोहताना पाहणे, शत्रूपासून नुकसान होणार. 49वा जहाज पाहणे, लांबचा प्रवास होणार. 50वा झेंडा पाहणे, धर्माबद्दल आपुलकी वाढते. 51वा छाती किंवा डोळा खाजवताना पाहणे, धनलाभ होणार. 52वा दिव्याची वात जळताना पाहणे, धनलाभ होण्याची शक्यता. 53वा वाळलेले जंगल पाहणे, अडचण निर्माण होते. 54वा प्रेत पाहणे, रोग नाहीसा होणार. 55वा दागिने पाहणे, काम मार्गी लागणार. 56वा जांभूळ खाताना पाहणे, अडचणी संपतील. 57वा जुगार खेळताना पाहणे, व्यापारात लाभ. 58वा पैसे उसने देताना पाहणे, जास्त धनाचा लाभ होणार. 59वा चंद्र पाहणे, प्रतिष्ठा मिळणार. 60 बहिर्रसांना पाहणे, शत्रूपासून नुकसान होणार. 61वा स्वतःचे दिवाळे निघल्याचे पाहणे, व्यवसायात वाढ होणार. 62वा चिमणी रडताना पाहणे, संपत्ती नष्ट होणार. तांदूळ पाहणे, कुणासोबत तरी शत्रुत्व संपणार. 64 चांदी पाहणे, धनलाभ होणार. 65 चिखल पाहणे, चिंता वाढणार. 66 कात्री पाहणे, घरात भांडण होणार. 67 सुपारी पाहणे, रोगांपासून मुक्ती मिळणार. 68 काठी पाहणे, यश मिळणार. 69 रिकामी बैलगाडी पाहणे, नुकसान होणार. 70 शेतात उगवलेले गहू पाहणे, धनलाभ होणार. 72 सोने मिळताना पाहणे, आर्थिक नुकसान होणार. 73 शरीराचा अवयव तुटलेला पाहणे, ओळख असणाऱ्या कुणाचा तरी मृत्यू.
74 कावळा पाहणे, कुणाच्या तरी मृत्यूची बातमी. 75वा धूर पाहणे, व्यापारात नुकसान होणार. 76 चष्मा लावताना पाहणे, ज्ञानामध्ये भर पडणार. 77 भूकंप पाहणे, स्वतःच्या मुलाला त्रास होणे. 78वा भाकरी खाताना पाहणे, धनलाभ होणार. 79 झाडावरून पडताना पाहणे, रोग झाल्यामुळे मृत्यू होणार. 80 स्मशानात मद्य पिताना पाहणे, लवकरच मृत्यू होण्याची शक्यता. 181 स्वस्तिक पाहणे, धनलाभ होणार. 82 हतकडी पाहणे, भविष्यातील संकट. 83 सरस्वती मातेचे दर्शन पाहणे, बुद्धिमत्ता वाढणार. 84 कबूतर पाहणे, चांगल्या आरोग्याचे संकेत. अजगर पाहणे, वाईट घटना घडणार. 87 कावळा पाहणे, वाईट घटनेचे संकेत. पाल पाहणे, घरात चोरी होणार. 90वा पोपट पाहणे, आरोग्य वाढणार. 91वा नात्यातील व्यक्तीला पाहणे, चांगल्या वेळेला सुरुवात. 92वा तारमंडळ पाहणे, सौभाग्य वाढणार. 93 पत्त्यांचा डाव पाहणे, अडचणीत वाढ होणार. 94 बाण पाहणे, ध्येयाकडे वाटचाल. 95 वाळलेले गवत पाहणे, जगण्याच्या अडचणी निर्माण होणार. 96 महादेवाला पाहणे, संकटांचा नाश होणार. 97 त्रिशूळ पाहणे, शत्रूपासून मुक्ती होणार. 98 दाम्पत्य पाहणे, सांसारिक जीवन अनुकूल. 99 शत्रूला पाहणे, चांगला धनलाभ होणार. 100वा दूध पाहणे, आर्थिक विकास होणार. मुंगूस पाहणे, शत्रूपासून मुक्ती. नदी पाहणे, सौभाग्यवृद्धी. साप पाहणे, धनलाभ होणार. पोस्ट ऑफिस पाहणे, व्यापारात फायदा होणार. डॉक्टरला पाहणे, आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार. स्वतःचीच आई पाहणे, प्रतिष्ठा मिळणार. फुलांची माळ पाहणे, अपमान होणार. त्याचप्रमाणे मंदिर पाहणे, धार्मिक कार्यामध्ये सहभाग होणार. नदी पाहणे, सौभाग्यवृद्धी. मुंगूस पाहणे, शत्रूंपासून मुक्ती. पूजा करताना पाहणे, योजनेचा लाभ मिळणार. गाईचे वासरू पाहणे, चांगली घटना घडणार. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये स्वप्नामध्ये काय पाहिल्यानंतर त्याचे काय अर्थात हे जाणून घेतले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हालाही स्वप्नात काय काय दिसते हे जाणून घ्या व त्याच्यावरून अर्थ शोधा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.